नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोदी सरकारने तिजोरी उघडली, शेतकऱ्यांवर पडला घोषणांचा पाऊस. काय काय मिळालं शेतकऱ्यांना संपूर्ण माहिती समजून घेऊयात. मित्रांनो, आज 1 फेब्रुवारी 2026 रोजी देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पांमधून देशातील शेतकऱ्यांना मोठ्या योजनांच्या घोषणा केलेल्या दिसून येत आहेत. आता हीच संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत मित्रांनो, त्यामुळे आपल्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर चला ही संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. बघा मित्रांनो, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केला आहे. देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात दिवसाकडे लक्ष लागलेलं होतं. अशातच मोदी सरकारकडून शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट देण्यात आले आहे. मित्रांनो, आजचा अर्थसंकल्प हा विकसित भारतासाठी आहे. 12 वर्षापासून योजनाबद्ध कारभार सुरू आहे. देशांतर्गत उत्पादन क्षमता वाढत आहे. लोकांचे जीवनमान सुधारण्याचे काम सुरू आहे. दारिद्र्य कमी करण्यावर यशस्वी करत आहोत, ठरत आहोत. कृषी क्षेत्रावर भर देण्यात आला आहे. शेतकऱ्यांना बजेटमधून काय मिळालं? मित्रांनो, नंबर 1, कापूस उत्पादनासाठी नवीन योजना राबवणार. नंबर 2, मत्स्य उद्योगाला चालना देणार. नंबर 3, पशुपालन उद्योगाला चालना देणार. नंबर 4, मत्स्यपालनासाठी 500 अमृत जलाशय तयार केले जाणार. नंबर 5, नारळ, चंदन, काजूचे उत्पादन वाढवले जाणार. नंबर 6, भारताच्या काजू कोकोला जागतिक ब्रँड बनवणार. आणि नंबर 7, शेतकऱ्यांसाठी बहुभाषिक AI tool तयार करणार. 2026 आणि 27च्या केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी शेतकरी, कृषी उद्योग आणि तज्ज्ञ कृषी आणि संलग्न क्षेत्रावर बारकाईने लक्ष ठेवून होते. ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी सरकार या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रावर लक्ष केंद्रित करू शकत असले तर मानले जात होते. महागाई, हवामान बदल आणि वाढत्या खर्चाच्या आव्हानांमध्ये शेतकरी संघटनांनीही सरकारसमोर त्यांच्या प्रमुख मागण्या मांडल्या होत्या. कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी अर्थसंकल्पीय तरतूद वाढवण्याची अपेक्षा होती. हवामान लवचिक शेती, पीक विविधीकरण आणि मूल्यवर्धनाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार नवीन घोषणा करणार का अशी अपेक्षा होती. तसेच विशेषतः पावसावर अवलंबून असलेल्या क्षेत्रांसाठी स्वतंत्र निधीची मागणीही करण्यात आली होती. कृषी आर्थिक सर्वेक्षण काय आहे? मित्रांनो, आर्थिक सर्वेक्षणानुसार 2026 आणि 27च्या अर्थसंकल्पात कृषी अनुदाने आणि धोरणांमध्ये बदल होणे अपेक्षित होते. सर्वेक्षणात युरिया अनुदान प्रणालीमध्ये सुधारणा करण्याची आणि उत्पादन आधारित मदतीऐवजी शेतकरी केंद्रित किंवा पोषक तत्वांवर आधारित मॉडेल स्वीकारण्याची शिफारस केली आहे, जेणेकरून अनुदानाचे फायदे थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील अशी इच्छा होती. शेतकरी मित्रांनो, आर्थिक सर्वेक्षणानुसार 2026 आणि 27च्या अर्थसंकल्पात कृषी अनुदाने आणि धोरणांमध्ये बदल होणे अपेक्षित होते. सर्वेक्षणात युरिया अनुदान प्रणालीमध्ये सुधारणा करण्याची आणि उत्पादन आधारित मदतीऐवजी शेतकरी केंद्रित किंवा पोषक तत्वांवर आधारित मॉडेल स्वीकारण्याची शिफारस केली आहे, जेणेकरून अनुदानाचे फायदे थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील अशी इच्छा होती.
तसेच रासायनिक खतांवरील अवलंबित्व कमी करणे, संतुलित पोषक तत्वांचा वापर वाढवणे आणि नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देणे हे देखील शिफारशीत होते. आर्थिक सर्वेक्षणात स्थिर कृषी निर्यात धोरण राखणे आणि वारंवार निर्यात निर्बंध टाळणे यावर देखील भर देण्यात आला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या अर्थसंकल्पांमधून शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या नियोजनाचं तरतूद करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना अशा प्रकारे फायदा होईल ते याच्यामध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहोत. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.